गणपती विसर्जनानंतर मंडळाची लगबग असते ती नवरात्रामध्ये. नवरात्रामध्ये वेगवेगळ्या रूपाने साकारलेली देवी ही आपल्याला सध्या पाहायला मिळते. मी सध्या भांडुपच्या उत्साही मित्र मंडळामध्ये आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे इथे नवरात्र जी आहे ते सध्या आता सुरुवात केलेली आहे. पाहायला गेलं तर या ठिकाणी 10 दिवस नवरात्राचा मोठा उत्साह असतो, ते इथे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गरबा असेल किंवा अन्य प्रोग्राम असतील महिलांसंदर्भात, ते या ठिकाणी भांडूपमध्ये या मंडळात घेतले जातात. आपल्यासोबत इथे बोलण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष विकास पाटील आहेत. सर, काय सांगाल, या ठिकाणी नवरात्र सध्या कितवं वर्ष आहे आणि कशा प्रकारे साजरी केली जाते?
नमस्कार, मी विकास पाटील, उत्साही मित्रमंडळाचा अध्यक्ष. उत्साही मित्रमंडळातर्फे गेली 48 वर्ष सार्वजनिक नवरात्र उत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा केला जात आहे आणि या नवरात्र उत्सवादरम्यान अनेक सामाजिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम, वैद्यकीय उपक्रम राबवले जात आहेत. भांडुपची आई म्हणून प्रसिद्ध असलेला मुंबईतला एक नामवंत नवरात्र उत्सव आहे. विविध रूपांमध्ये आम्ही भांडुपच्या आईचं इथे स्थापना करतो. ह्या वर्षी 3.5 शक्तिपीठातील एक शक्तिपीठ म्हणून नावाजलेलं सप्तशृंगी देवी आईच्या रूपामध्ये भांडुपची आई आम्ही स्थापन करणार आहोत. तरी सर्व भक्तांना मी आग्रहाचे आमंत्रण देईल की या नवरात्र उत्सवामध्ये सामील व्हा आणि विविध उपक्रमामध्ये सहभाग घ्या.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नवरात्र म्हटल्यावर महिला देखील याच्यामध्ये सभासद असतात. तर आपल्यासोबत काही महिला सदस्य आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे इथे नवरात्र साजरी केली जाते? तुम्ही देखील एक महिला आहात, नवरात्रच आहे, तर काय सांगाल?
नमस्कार, मी महिला महिला सवार उत्साही मित्रमंडळ. मी सांगते की या दरवर्षी इथे कार्यक्रम वेगवेगळ्या देवी पण वेगवेगळ्या रूपात येते. तर यावेळी सप्तशृंगीच्या रूपात आहे. गेल्या वेळी कोल्हापूरची तुळजाभवानी या रूपात होती. तर इथे वेगवेगळे कार्यक्रम असे येवजले जातात. तर लहान मुलांसाठी स्पर्धा, असं मोठ्या महिलांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रम येवजले जातात. त्यानंतर बाकी लहान मुलांसाठीही काही प्रोग्रॅम, बाकी इतर महिला सशक्तीकरण हे योजले असते. इथे सगळे कार्यक्रम योजले जातात. त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात इकडे गरबा असतो. खूप मोठे उत्सुकाने इथे येतात खेळायला सगळेजण. त्यानंतर खूप म्हणजे वेगळाच एक असा जोश असतो माणसांमध्ये इथे येण्याचा. खूप लहान मुलं, मोठी मुलं पण खूप मजा करतात. बरं वाटतं हे सगळं बघून. आपल्या दरवाजातच हा प्रोग्राम होतो सगळा, तर खूप मस्त वाटतं, चांगलं वाटतं हे बघून सगळं. तर तुम्ही पण अवश्य या इकडे.
तुम्ही देखील महिला आहात. इथे विशेष म्हणजे महिलांकडनं इथे 9च्या 9 दिवस आरती केली जाते, पुरुष म्हणजे जास्त पुढे सरसावत नाही. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
प्रत्येक महिलांबद्दल सांगते एक, प्रत्येक म्हणजेच कोणी इथे कमी हे नसतो, कमी दर्जा नसतो. सगळ्यांना व्यवस्थित सगळं सगळ्यांना व्यवस्थित आरती बिरती देता येते.
म्हणजे
आता पाहायला गेलं तर या ठिकाणी मोठा उत्साह साजरा केला जातो. काय सांगाल, या ठिकाणी महिलांकडूनच आरती केली जाते, वेगवेगळ्या क्षेत्रातील महिला असतील किंवा इकडील स्थानिक रहिवासी असेल त्यांच्याकडे आरती केली जाते. मंडळातला एकही सभासद असेल किंवा अन्य कोणी कोण असेल त्याकडे आरती केली जात नाही. काय सांगाल, कशा प्रकारे साजरा असतो?
विशेषतः उत्साही मित्रमंडळाकडे खास असं नियोजन असतं की देवीच्या आरतीचा मान हा आम्ही समाजातील विविध स्तरावरती कार्यरत असलेल्या एका सामान्य व्यक्तींकडनं घेतो. मग त्याच्यामध्ये तृतीय पंथांचा असतो, जेणेकरून या तृतीय पंथांना समाजात एक विविध स्थान निर्माण करता येईल असा आम्ही एक प्रयत्न करतो. तसेच महिला रिक्षा चालक आहेत, ज्या कुठच्याही आमिषाला बळी न पडता समाजामध्ये स्वतःचं पावित्र्य राखून आपलं घर कुटुंब चालवत आहेत, उदरनिर्वाह करतायत, त्यांना मानसन्मान म्हणून आम्ही हा एक प्रयत्न करतो. तसेच वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या नर्स, त्या भगिनींना देखील आम्ही त्या आरतीचा मान देतो. तसेच शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या भगिनी म्हणजेच आपल्या टीचर मॅडम लोक, त्यांना देखील आम्ही ह्या आरतीचा मान देतो. तसेच विविध क्षेत्रामध्ये छोटा मोठा रोजगाराचा उद्योगधंदा करून आपलं घर कुटुंब चालवणाऱ्या आपल्या महिला भगिनी, मग त्या भाजी विक्री करणाऱ्या असो, मासे विक्री करणाऱ्या असो, अशा संपूर्ण विभागामध्ये जे कोणी छोटे मोठे धंदा करून आपला घर उद्योग चालवत आहेत त्यांना देखील आम्ही मान देतो. आमचा प्रयत्न असतो की या 9 दिवसामध्ये विविध प्रकारच्या सर्व घटकातील लोकांना एकत्र आणून त्यांना मान सन्मान द्यावा.
नक्कीच जर पाहायला गेलं तर कोणत्याही भेदभाव न करता तृतीय पंथ असेल किंवा रिक्षा चालकांपासून महिलांपासून असेल या ठिकाणी मोठ्या उत्साहात असेल तो नवरात्र उत्सव साजरा केला जातो. त्यांच्याकडनं संध्याकाळची आरती असते ती देखील या महिला असेल त्यांच्याकडनं करण्यात येते. कॅमेरा विक्रम सोबत मयूर राणे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.